श्री गणेशाय नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 11वा. श्री गणेशाय नमः. हे ओंकार रूपा पशुपती, हे भवानीवरा दक्षिणामूर्ती, ब्रह्मांडात जितक्या विभूती तितुकी रूपे तुझी देखा. तुझे रूप जे निराकार, जेणे हे व्यापक चराचर, जे सर्वस्वी आधार अविद्या माया प्रकृतीला, ते स्वरूप जाणावया अशक्य आहे देवराया. म्हणून तू करण्या दया सगुण रूपे धरलीस. जैसे ज्याला वाटत तैसा तो तुला भाग देत, नामामुळे तुझ प्रत भिन्नत्व येना कधीही. शैव तुला शिव म्हणती, ब्रह्म बोलती वेदांती, रामानुजांचा सीतापती, वैष्णवांचा विष्णू तू. उपासनेप्रमाणे नावे मिळाली तुझ कारणे, परी तू अभिन्नपणे सर्वाठाईच गवससी. तू सोमनाथ विश्वेश्वर, हिमकेदार ओंकार, क्षिप्रात टाकी साचार, महाकाल तूच की. नागनाथ वैजनाथ घृष्णेश्वर वेरुळात, त्र्यंबक तुला म्हणतात गोदावरीच्या तटाकी. तू भीमाशंकर मल्लिकार्जुन रामेश्वर, तू गोकर्णरूपी शंकर, तू महादेव शिंगणापुरी. त्या अवघ्यान कारण असो माझे साष्टांग नमन, माझ्या त्रितापांचे हरण शीघ्र करी दीनबंधो. देवा तुम्ही कुबेराला क्षणात धनपती केला, मग माझ्याविषयी का हो पडला प्रश्न तुम्हासी गिरजापते. बाळकृष्णाच्या सदनासी समर्थ आले दुसरे दिवशी, त्या बाळापुरासी दासनवमी कारणे. सुकलाल बाळकृष्ण या बाळापुरा लागून, निस्सीम भक्त होते दोन, त्यांची सरी नये कोणा. यावेळी बरोबर होते पाटील भास्कर, बाळाभाऊ पितांबर, गणू जगदेव दिंडोकर. उत्सव दासनवमीचा सांग झाला तेथसाचा, दैवयोग भास्कराचा तेथेच आला ओढवून. एक कुत्रे पिसाळलेले भास्करा येऊन चावले, तेणे लोक इतर भ्याले, म्हणती आता हा पिसाळेल. उपाय अवघे व्यावहारिक भास्करासी केले देख, कोणी म्हणती निशंक डॉक्टरा धाडा बोलावणे. भास्कर म्हणे ते अवसरी वैद्याची ना जरूर खरी, माझा डॉक्टर आसनावरी बैसला आहे गजानन. त्याचकडे मजला न्यावे, वृत्त अवघे कळवावे, ते सांगतील ते ऐकावे, आपला हे का करू नका. गजाननांचे समोर आणिला पाटील भास्कर बाळाभाऊने समाचार अवघा समर्थास श्रुत केला. तो अवघा ऐकून महाराज वदले हसून, हत्या वैर आणि ऋण हे कोणासी चुकेना. सुकलालाच्या गाई ठाई द्वाडपणा जो होता पाही, तो या भास्करे लवलाही शेगावी दवडीला. ते तिचे द्वाडपण कुत्रे येथे झाले जाण, तेच चावले येऊन या पाटील भास्कराला. तिचा हरण्या द्वाडपणा मशियाने केली प्रार्थना, हिचे प्यावया दूध जाणा. ऐसा भास्कर मतलबी दूध पिता वाटले गोड, आता कारे चालले जड. नको ठेवूस पडदा आड, वाचवू का मी सांग तुला. हे कुत्रे निमित्त झाले, तुझे आयुष्य मुळीच सरले. आता पाहिजे प्रयाण केले तू या सोडून मृत्युलोका. जरी इच्छा असेल मनी वाचण्याची तुझ लागुनी, तरी तुझे मी यापासून रक्षण वेड्या करीन. परिती होईल उसनवारी जन्ममृत्यूची बाळा खरी. या अशाश्वताच्या बाजारी देणे घेणे चालत. बोल आता झडकर काय तुझा विचार, ऐसी कधी ना येणार पर्वणी ती जाण तुला. भास्कर बोले त्यावरी मी अजाण सर्वतोपरी, जे असेल अंतरी आपुल्या तेच करावे. लेकुरांचे अवघे हित माता एक ते जाणत. ऐसे एक्या अभंगात श्री तुकोबा बोलले. मी आपुले लेकरू म्हणून विनंती कशास करू, तू अवघ्या ज्ञानाचा सागरू, अवघे काही कळते तुला. ऐसे ऐकता भाषण संतोषले गजानन, खऱ्या प्रती समाधान खरे बोलता होतसे. कोणी म्हणाले गुरुराया भास्करासी वाचवा सदया, या कुत्र्यापासून या तो आपुला भक्त असे. महाराज म्हणती त्या कारण हेच तुझे अज्ञान. अरे वेड्या जन्म मरण हीच मुळी भ्रांती असे. जन्मेन कोणी मरेन कोणी हे जाणावया लागुनी, परमार्थाचा उपाय जाणी शास्त्राकारे कथन केला. त्याचा उपयोग करावा, मोह समूळ सोडावा, प्रारब्ध भोग भोगावा निमुटपणे हेच बरे. संचित प्रारब्ध क्रियमाण हे भोगल्या वाचून या बद्ध जीवा लागून सुटका होणे मुळीच नसे. पूर्वजन्मी जे करावे ते या जन्मी भोगावे आणि ते भोगण्यासाठी यावे जन्मा हा सिद्धांत असे. या जन्मी जे करावे ते पुढच्या जन्मास उरवावे, असे किती सांग घ्यावे फेरे जन्म मृत्यूचे. पूर्वजन्मीचे उर्वरित भास्कराचे न उरले सत्य, तो अवघ्यापून झाला मुक्त मोक्षास जाया कारणे. म्हणून आग्रह करू नका, मार्ग त्याचा अडवू नका. काय भास्करा सारखा भक्त राणा जन्मे पुन्हा. पूर्वजन्मीचे याचे वैरी कुत्रे होते निर्धारी, म्हणून ते या बाळापुरी चावते झाले भास्करास. त्याने अवघा आपुला डाव येथे साधिला. तैसा जरी शेष उरला द्वेषमनी भास्कराच्या, तरी तो त्याचा द्वेष कारण पुढील जन्मास कारण होईल भास्करास दावा आपुला उगवावया.
म्हणून पूर्वजन्मीचे वैर सरले, आता न काही शेष उरले. या भास्करा कारण भले उपाधी अवघ्या निरसल्या. आता मी इतकेच करतो, 2 महिने वाचवतो, याला न पिसाळू देतो श्वानविषापासून. ते न मी केले जरी, हा जन्मास येईल पुन्हा परी. 2 महिने भूमीवरी उरले आयुष्य भोगावया. ऐसे ज्ञान ऐकिले ते कित्येकास नाही पटले. मात्र बाळाभाऊ आनंदले त्या बोधा ते ऐकून. भास्करा तू धन्य धन्य, संत सेवा केलीस पूर्ण, चुकले तुझे जन्म मरण, काय योग्यता वानू तुझी. ऐसा प्रकार झाल्यावरी मंडळी आली शेगाव नगरी. भास्कर बोले मधुरोत्तरी, महाराजांच्या भक्तगणा बाळापुराची हकीकत सांगे प्रत्येका इत्यंभूत. माझी विनंती जोडून हात हीच तुम्हा भास्कर म्हणे. महाराज लादले शेगावा याचा विचार करावा, या कीर्तीचा अमोल ठेवा सांभाळा स्मारक करून. त्यांना स्मारकाची जरुरी नाही, ते पुढिलांसाठी पाही, ते स्मारक साक्षी देई त्यांच्या अमोल साधुत्वाची. पहा आळंदीस ज्ञानेश्वर समर्थ सज्जन गडावर, पवित्र केले देहूनगर त्या तुकोबारायाने. त्यांची स्मारके त्या त्या ठाया ठेविली भव्य करोनिया, तोच पंथ अनुसराया तुम्ही जटावे मनापुन. ऐसे प्रत्येका सांगत भास्कर राहिला निवांत. परी त्यांच्या मनात ऐसे आले एकदा, हे मला हो हो म्हणती, माझी ऐकून विनंती. परी शंका येत चित्ती हो म्हणण्याची यांची मला. त्याने एकदा ऐसे केले, अवघ्या लोकास मिळविले एक्या ठाई मठात भले महाराजांच्या अपरोक्ष. बंकटलाल पाटील हरी मारुती चंद्रभान कारभारी, जो खंडूजीच्या दुकानावरी होता कारभार करीत. श्रीपतराव वावीकर ताराचंद साहुकर आणि मंडळी होती तर नावे कुठवर सांगावी. मिळवून या त्या लोकाला भास्करे पदर पसरिला. माझा आता संबंध उरला 2 महिनेच तुमच्याशी. माझ्या मनी ऐशी आस, समर्थांचे स्मारक खास, भव्य व्हावे वराडास या शेगावा माझारी. तुम्ही हे करीतो म्हणा, तेणे आनंद माझ्या मना, होऊन सुखे करी गमना मी वैकुंठा कारणे. संतसेवा कधीही अनाठाई जाणार नाही. इच्छा जयाची ज्या ज्या होई ती ती संत पुरविती. स्मारक ऐसे करावे अवघ्यांनीच वाखाणावे, पाहुनी त्या डोलावे प्रत्येकाने आपुल्या मनी. ऐसेच स्मारक करण्याची शपथ व्हा समर्थांची, ही विनंती अखेरची माझी ती मान्य करा. ते अवघ्यांनी कबूल केले, भास्कराचे स्थिरावले. या योगे ते चित्त भले, रुखरुख मनाची संपली. उत्तरोत्तर आनंदवृत्ती भास्कराची वाढत होती. जैसी लेकुरे आनंदिती पुढील सणाच्या आशेने. माघवद्य त्रयोदशीच महाराज वदले भास्करास, चाल त्र्यंबकेश्वरास जाऊ आपण शिवरात्रीला. तो त्र्यंबक राजा कर्पूरगौर भव भवांतक भवानीवर, जो आहे झाला स्थिर गोदावरीच्या तटाते. ते ज्योतिर्लिंग मनोहर करी पातकांचा संहार, नको करूसा आता उशीर जाऊ गंगा स्नानाला.
भास्करा त्या त्र्यंबकेश्वरी पहाड एक ब्रह्मगिरी, जेथे औषधी नाना परी बहुसाल असती उगवलेल्या, त्या ब्रह्मगिरीवर स्थित आहेत पहा गहनीनाथ, ज्यांना आहेत अवगत गुणधर्म औषधीचे. वेड्या कुत्र्याच्या विषावरी तेथे औषधी आहे खरी, तिचा उपयोग सत्वरी करून पाहू यदवा. भास्कर म्हणे गुरुनाथा, आता औषधी कशा करता? तुमची आहे अगाध सत्ता, औषधी होऊन आगळी. आपुल्या कृपेने भले विष बाळापुरीच निमाले, आयुष्याचे आहे तो उरले 2 महिनेचा आता की. म्हणून वाटे मजप्रती शेगावीच राहू गुरुमूर्ती, त्र्यंबकेश्वर आम्हापती तुम्हीच आहात साक्षात. गोदावरी तुमचे चरण तेथेच मी करी स्थान, अन्य तीर्थांचे प्रयोजन मला ना त्या राहिले. ऐसी ऐकता त्यांची वाणी समर्थ वदले हासुनी, हे जरी खरे जाणी तरी तीर्थमहिमा मानावा. चाल नको करू उशीर, पाहू तो त्र्यंबकेश्वर, बाळाभाऊ पितांबर यासही घे बरोबरी. मग ती मंडळी निघाली शेगावाहून भली. शिवरात्रीस येती झाली त्र्यंबकेश्वरा कारणे. कुशावर्ती केले स्नान, घेतले हराचे दर्शन, गंगाद्वारा जाऊन पूजन केले गौतमीचे. वंदिली माय निलांबिका, तेवी गहनीनाथ देखा. तेथून आले नाशिका, गोपाळदासास भेटावया. हा गोपाळदास महंत काळ्या रामाच्या मंदिरात धुनी लावणी द्वारात पंचवटीच्या बसलासे. राम मंदिरासमोर एक पिंपळाचा होता पार, शिष्यांसहित साधूवर तेथे जाऊन बैसले. गोपाळदासाचा आनंद झाला, बोलले जवळच्या मंडलीला, आज माझा बंधू आला वऱ्हाडातून गजानन. जाग्या त्याचे दर्शन अनन्यभावे करून, माझी ही भेट म्हणून नारळ साखर त्यासी द्या. हा हार घाला कंठात, तो मी एक साक्षात, देह भिन्न म्हणून दैत आम्हा उभयती मानू नका. शिष्यांनी तैसेच केले, दर्शन घ्याव्या अवघे आले, कंठा माझी घातले दिलेल्या पुष्पहाराला. नारळ आणि खडीसाखर ठेविली स्वामींसमोर, ती पाहुनी गुरुवर ऐसे बोलले भास्कराला, हा प्रसाद अवघ्यास वाटी, परी न होऊ देई दाटी, माझ्या बंधूची झाली भेटी आज या पंचवटीत. माझे एकील काम झाले, आता नाशकाचे राहिले, म्हणून पाहिजे तेथे गेले धुमाळ वकिलाच्या घरा. महाराज आले नाशिकात, लोकदर्शना जमले भूत, बारीक सारीक गोष्टी अमित तेथे असता जाहल्या. त्या अवघ्या सांगता विस्तार होईल उगीच ग्रंथा, म्हणून देतो संक्षेप आता, त्याची क्षमा करा हो. तेथे राहून काही दिवस महाराजा आले शेगावास, तो अडगावी नेण्यास झामसिंग पातला. त्याने आग्रह केला फार, समर्थे दिले उत्तर, रामनवमी झाल्यावर येऊ आम्ही अडगावा. आता तू जावे परत, उगान पडे आग्रहात. जामसिंग मुळीच भक्त, निस्सीम होता समर्थांचा.
तो आला तैसा परत गेला आपुल्या त्या आडगावाला. पुन्हा श्रोते येता झाला रामनवमीस शेगावी.
उत्सव करून शेगावात समर्थांना शिष्यांसहित
आला घेऊन आडगावात हनुमान जयंती कारणे. आडगावी असता समर्थ सवारी चमत्कार झाले नाना परी. एके दिवशी दोन प्रहरी भास्कर लोळवला कुपाट्यात. छातीवरी बैसून भास्कराला केले ताडन. लोक पाहती दुरून परी जवळी कोणी जाईना. बाळाभाऊ जवळ होता. तो म्हणाला, सद्गुरुनाथा, भास्करासी सोडा आता, बेजार झाला उन्हाने. ते म्हणाले, भास्कर बाळाभाऊन जोडा कर, माझा हा साक्षात ईश्वर, काय करील ते करू दे. लोकासी वाटी चापट्या दिला, मला होतात गुदगुल्या. अनुभवाच्या गोष्टी भल्या अनुभवीच जाणती. पुढे घेऊन भास्करासी महाराज आले विराडासी. त्या आडगाव ग्रामासी उतरलेल्या ठिकाणाचं बाळाभाऊस बोलले, अवघे आता दोन उरले, भास्कराचे दिवस भले, पंचमीला जाईल तो. आज मी जे केले कृत्य ताडनाचे रानात, ते का तुझ प्रत आले असेल कळोनी. तुझला या भास्करांनी मारविले होते छत्रीनी, शेगावी माझ्या करांनी, ते आहे का ध्यानात? ते क्रियमाण नासावया, त्यास मारिले ये ठाया. ह्या एकाच गोष्टी वाचून या अन्य नव्हता हेत काही. उत्सव पूर्ण झाल्यावर त्या आडगावीचा साचार काय घडला प्रकार तो आता परियेसा. उत्सवाचा काला झाला, वद्यपंचमी दिवस आला. एक प्रहर दिवसाला समर्थ म्हणती भास्करासी, भास्करा तुझे प्रयाण आज दिवशी आहे जाण. पद्मासन घालून पूर्वाभिमुख बैसावे, चित्त अवघे स्थिर करी, चित्ती साठवावा हरी. वेळ आली जवळ खरी, आता सावध असावे. इतर जनांकारण म्हणू लागले करा भजन, विठ्ठल विठ्ठल नारायण ऐसे उच्च स्वराने. हा तुमचा बंधू भला जातो आज वैकुंठाला, त्याच्या करा पूजनाला माळ बुक्का वाहून. भास्करे घातले पद्मासन, नासाग्री दृष्टी ठेवून, वृत्ती अवघ्या केल्या लीन, अंतर्मुख होऊन या. भक्त भास्करा पूजिती, माळा बुक्का वाहती, ते कौतुक पाहती समर्थ दूर बैसून. भजन झाले एक प्रहर, मध्यान्नीसी आला दिनकर. महाराजांनी हयहर शब्द केला मोठ्याने, त्या सरसा प्राण गेला भास्कराचा वैकुंठाला. संतांनी हाती धरिले ज्याला, तो पाहुणा हरीचा. लोकपुसती महाराजांचं कोठे करणे समाधीस, या भास्कराच्या शरीरास कोठे न्यावे ठेवावया. समर्था अवघ्यास सांगती, द्वारकेश्वर जो पशुपती, ज्याच्या सन्निध आहे सती, तेथे ठेवा भास्कराला. ऐसी आज्ञा होता क्षणी विमान बांधिले लोकांनी, केळीचे खांब लावूनी चहू बाजूस विबुध हो. आत ठेविले कलेवर, पुढे भजनाचा होय गजेर. मिरविता आणला भास्कर द्वारकेश्वराचे पाशी. सांगविधी समाधीचा ते ठाई झाला साचा. लोक म्हणती महाराजांचा परमभक्त गेला हो. दुसरे दिवसापासून समाधीच्या सन्निध जाणं होऊ लागले अन्नदान गोरगरिबां कारणे. स्थान द्वारकेश्वराचे आडगावाच्या सन्निधसाचे अंतर एक मैलाचे. गावापासून उत्तरेस जागा द्वारकेश्वराची परमरमणीय होती साची. झाडी चिंचवृक्षांची होती विशेष तेथाया. निंब अश्वत्थ मांदार आम्रवट औदुंबर ऐसे वृक्ष होते इतर, शिवाय काही फुलझाडे. आडगाव अकोलीच्या मध्यंतरी हे ठिकाण निर्धारी. तेथे समाधी दिदली खरी समर्थांनी भास्कराला. 10 दिवस अन्नदान झाले याचे वर्णन तुम्ही नुकतेच केले श्रवण. संत भंडारा नावजाचे. चिंचवृक्षांच्या सावलीत जेवाया बैसे पंगत, तै कावळे अतोनात त्रास देऊ लागले. काव काव ऐसे करती, द्रोणपात्रीचे उचलून नेती, मलोत्सर्ग तोही करती जेवणाऱ्यांच्या अंगावर. त्या योगे लोक त्रासले, कावळ्यास हाकू लागले. भिल्लांनी ते तयार केले तिरकमटे त्या मारावया. तै बोलले गजानन, अवघ्या लोकांलागून नका मारू त्या कारण, अपराध त्यांचा काही नसे. या भंडाऱ्यात येण्याचा हेतू इतकाच आहे त्यांचा, प्रसाद आपणा भास्कराचा इतरांपरीच मिळावा. काकी हा भास्कर वैकुंठी गेला साचार, हा पितृलोकावर नाही मुळीच राहिला. 10 दिवसांपर्यंत प्राण अंतरिक्षात राहे परिभ्रमण करीत, सपिंडी होता जाय पुढे. त्या 11व्या दिवशी बळी देती कावळ्याशी, ताक जेव्हा स्पर्शेल त्यासी तेव्हाच प्राण जाचो पुढे. त्या बलिदानाचे कारण भास्करा नुरले साचे, म्हणून या कावळ्यांचे पित्त गेले खवळून. आत्मा या भास्कराचा मुळीच मुक्त झाला साचा, तो पाहुणा वैकुंठीचा झाला आहे यदवा. या सोमसूर्य लोकांचे कारण त्यासी नुरले साचे, म्हणून पिंडदानाचे नुरले पहा प्रयोजन. जयाला ना ऐसी गती त्याच्यासाठी पिंड देती, कावळ्यांची वाट पाहती पिंड ठेवूनी कलशावर. म्हणून कावळे रागावले त्यांनी हे जाणिवले, भास्कराने गमन केले एकदम वैकुंठ लोकाला. म्हणून आम्हा प्रसाद त्यांचा मिळू द्या या भंडाऱ्याचा, ऐसा विचार कावळ्यांचा दिसतो या कृतीने. तुम्ही त्यास मारू नका, मीच तया सांगतो देखा. अहो जीवांनो माझे ऐका, गोष्ट आता सांगतो जी. तुम्ही उद्यापासून वर्ज्य करा हे ठिकाण, ना तरी भास्करा लागून येईल माझ्या कमीपणा. आज प्रसाद घेऊन तुम्ही तृप्त व्हा अवघे जण, मात्र उद्यापासून या स्थळासी येऊ नका. ऐसे महाराज बोलले. ते भाविकांसी अवघे पटले. परिकुत्सित जे का बसले होते त्या मंडळीत, ते एकमेकां लागुनी म्हणते झाले हसुनी, ही गजाननाने केली वाणी अस्थानिकी निरर्थक. पक्षी कुठे का वागतात मानवाच्या आज्ञेत, पाहू याची प्रचित उद्या मुद्दाम येऊनी. हे वेडे काही बोलती भाविका नादी लावती, आपुले सोम माजवती संतत्वाचे निरर्थक.
अहो साजेल ते बोलावे, जे का पचेल तेच खावे, उसने न कधी आणावे अवसान ते अंगात. दुसरे दिवशी ते कुत्सित मुद्दाम पहाया आले तेथ. तो एकही ना दृष्टीपत पडला त्यांच्या कावळा. मग मात्र चकित झाले, समर्थांची शरण गेले. 12 वर्षे तेथे भले कावळे ना आले श्रोते हो. 14 दिवस झाल्यावरी गजानन फिरले माघारी. येते झाले शेगाव नगरी. आपल्या उर्वरित शिष्यांसह श्रोते त्या शेगावात. एक गोष्ट घडली अघटित, ती ऐका सावधचित्त, सांगतो मी येदवा. होते साल दुष्काळाचे, म्हणून एका विहिरीचे काम चालले खोदण्याचे. सुरुंगाते लावून विहीर दोन पुरुषांवर गेली खोल साचार. खडक काळा लागला थोर, गती खुंटली पहारीची. म्हणून भोके करून आत दारू ठासून सुरुंगाच्या साह्ये करून काम फोडण्याचे सुरू झाले. चारी बाजूस भोके चार केली पहारीने तयार. दारू ठासिली अखेर आत दोऱ्या घालवी. एरंड पुंगळ्या पेटवून सोडल्या चारी दोऱ्यातून. तो मध्येच बसल्या अडकून दोऱ्यांच्या गाठीवरी. पुंगळी खाली जाईना, दारू सविस्तव लागेना, पाणी दमधरीना. आले जवळी सुरुंगांच्या. तै कामावरचा मिस्त्री विचार करी अंतरी, सुरुंगास लागल्या वारी, सुरुंग वाया जाईल की. म्हणून गणू जवऱ्याला मिस्त्री तो बोलला, तू उतरून विहिरीला पुंगळ्या थोड्या सरकीव, आणि तू येई लवकर वरी, पुंगळ्या जातील तोवरी दाराच्या शेजारी, म्हणजे काम होईल. त्या पुंगळ्या सरकवण्यासी कोणी न धजे जावयासी. म्हणून या गणू जवऱ्यासी मिस्तरीने दटावले. काय करतो बिचारा, दारिद्र्य होते ज्याच्या पदरा, त्याच्यावरी चाले जोरा, यज्ञास बळी बोकडाचा. या गणू जवऱ्याची निष्ठा समर्थांवरी साची. आज्ञा होता मिस्त्रीची, गणू आत उतरला. एक पुंगळी सरकविली, ती तत्काळ तळा गेली. दारूप्रती जाळून भिडली, गणू आत सापडला. दुसरी सजो घाली हात पुंगळी सरकवण्याप्रत. तो पहिला सुरुंग उडाला सत्य, मग काय विचारता. गणू म्हणे विहिरीतून समर्था ये धावून, माझे अपरक्षण तुझ्या विण कोण करी. विहिरी माझी धुराचा डोंब झाला होता साचा. दुसरा सुरुंग पेटण्याचा अवधी उरला तोडका. तो गणू जवऱ्या भली कपार हाती लागली, त्या कपारीत बैसली स्वारी गणू जवऱ्याची. एकामागून एकांनी पेट घेतला सुरुंगांनी, उडाले सुरुंग ऐसे तिन्ही दगडापार निघाले. लोक जे का होते वरती ते बोलले ऐशा रीती, बहुधा मिळाली असेल मुक्ती विहिरी माझी गणूला. छिन्न भिन्न शरीर झाले असेल साचार, डोकावून पाहती नारी नर आत गणू जवऱ्याला. तो कोठे दिसेना जनांच्या नाना कल्पना, दगडाप्रमाणे गणू जाणा उडाला असेल बाहेर. त्याचे आसमंत भागात कोठे तरी असेल प्रेत पडलेले, त्या शोधण्याप्रत माणूस कोणी पाठवा. मिस्त्रीचा शब्द ऐकिला, आतून गणू बोलला, अहो मिस्त्री नाही मेला, गणू आहे विहिरीत.
गजाननाच्या कृपेनी मी वाचलो या ठिकाणी, बसलो आहे दडोनी या पहा कपारीत. परी कपारीच्या तोंडाला धोंडा एक मोठा पडला, त्यामुळे बाहेर मला येता येत नाही की. गणूचे शब्द ऐकले. लोक अवघे आनंदले. लोक खाली उतरले तो धोंडा काढावया. 10-5 जणांनी धोंडा सरकविला पहारींनी. गणूस बाहेर काढून घेऊन आले वरते त्या. वरती येताच गावात गणू गेला पळत पळत समर्थांच्या मठात दर्शन त्यांचे घ्यावया. गणू दर्शना येता क्षणी बोलले त्या कैवल्यदानी, गण्या कपारीत बैसोनी किती धोंडे उडवलेस, त्यात मोठा धोंडा तुला रक्षण्यासे येऊन बैसला कपारीच्या तोंडाला, म्हणून तू वाचलास. पुन्हा ना ते साहस करी पुंगळीवरून सुटल्या परी मध्येच तिला जाऊन करी कशाही प्रसंगी धरू नये. जा तुझे गंडांतर आज निमाले साचार. गणुप्रती पहाया इतर लोक आले गावीचे. गणू म्हणे सद्गुरुनाथा सुरंगचाळी पेटता तूच मला देऊन हाता कपारीत बैसविले, म्हणून मी वाचलो तुझे पाय पहाया आलो, ना तरी असतो मेलो विहिरी माझी गुरुराया. ऐसे गजानन कृपेचे महिमा नाही थोरसाचे, ते साकल्य वर्णण्याचे मसी नाही सामर्थ्य. श्री दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ आल्हादावो भाविका प्रत हेच इच्छी दासगणू. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य एकादशोऽध्यायः समाप्तः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. सीताकांत स्मरण जय जय राम. पार्वतीपते हर हर महादेव. श्री गजानन महाराज की जय.